हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहे सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आता वाजलेत ना संध्याकाळचे 5, 5:15. आता वाजलेत ना संध्याकाळचे 6, 6:15. आणि चला आज लवकर लवकर सगळी कामं आवरून घेतली. 2-3 दळणं आले होते ना, ते पण दळून घेतले. आणि अक्षदाचं बरं दिवस झालं चालले ना, मला उपवासाचा डोसा कर मग मी उपवासाचा डोसा कर, तर तिनं खरंच लय हट्ट केला आहे. चला आज मला बनवायचा उपवासाचा डोसा आणि ती पण तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. तर चला, आणि अक्षदाचं हे पण हट्ट चालू आहे की मम्मी तू आज आरतीला चल. अगे मागचे पण 8 दिवस गेले ना, तर एक दिवस पण मला वेळ भेटला नाही आरतीला जायला. तर म्हणलं चला आज लवकर बनवूया उपवासाला फराळाचं पण आणि आज आरतीला जाऊया. तर चला मला डोसा बनवायचा आहे ना, तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. आणि आता इकडं म्हणलं ना संध्याकाळचं असं वातावरण झालं आहे बघा आणि दिवस मावळायला लागले. आणि अक्षताचं उद्या काय तुमच्या शाळेत?
भोंदला.
भोंडला.
भोंदला.
भोंडला. तर भोंडला असा कार्यक्रम आहे ह्यांच्या शाळेत उद्याच्याला. पण आजच होता ते, आज काय साजरा केला आहे ना. तर हिचं मगापासनं चालले बघा, काय काय आवरावर केली माहीत नाही, काय काय आवरावर केली, चल बरं बघूया.
साडी काढून ठेवली.
तर मगापासनं आवरावर चाललेली तिची, काय माहीत नाही काय काय काढ आवरून ठेवले काय नाही. तर बघा ही साडी काढून ठेवलेली तिनं. अजून काय ठेवले? आणि माझ्या मागं लागली बघा, मगापासनं माझा तिनं हट्ट केला की ब्लाऊज टाचून दे. आणि हे बघा, हे जे ब्लाऊज आहे ना, हे मी ब्लाऊज शिवलेले आहेत माझे. मी जे जे ब्लाऊज शिवलेले आहेत ना, एक दिवस तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. हे बघा, हे ब्लाऊज ना मी शिवलेलं आहे. मी कोणकोणते ब्लाऊज शिवलेत ना, तर असे बऱ्याच डिझाईनचे असं ब्लाऊज शिवलेले आहेत मी. तर मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हे पण डिझाईन मी शिवलेले, हे ब्लाऊज मी शिवलेलं आहे. हे बघा, आम्ही ज्यावेळेस रिक्षा घेतली होती ना, त्यावेळेस माझ्या बहिणीनं ना माझ्यासाठी असं साडी घेतलेली बघा, रिक्षाची पूजा करायला अशी साडी घेतली होती. ही साडी घेतलेली तिनं. आणि त्याच्यावरची बघा एका संक्रांतीला लगेच मग दीपावलीला साडी घेतलेली तिनं मला, दीपावलीला रिक्षा पूजा केलेली. तर हे त्याचा पदर आहे, हा पदर आहे तिचा. आणि लगेच मग मी संक्रांतीला बघा हे ब्लाऊज शिवला. तर संक्रांत दीपावली झाल्यानंतर 1-2 महिन्यांनी लगेच संक्रांत येते ना, तर त्या संक्रांतीला असं मी ब्लाऊज शिवला होता त्याच्यावरचा. आणि हे बाई म्हणलं ना, तर हे देवसेना बाई शिवली मी, हे असं देवसेना.
आणि असं डिझाईन काढलेले.
आणि
ह्याच्यामध्ये बघा हे मणी वगैरे लावतात, पण मी काय मणी लावलेलं नाही. आणि हे जे म्हणलं ना तर हे साडीतलं ब्लाऊज पिसातलं असं कपडा वापरून ना असं डिझाईन हे काढलेले आहेत कोयऱ्या कोयऱ्या हे. आणि हिचं म्हणलं तर अक्षता आणि हे बघा असं उद्याची तयारी ना असं मेकअपचं सामान फुलं.
आणि मेकअपचं काढून ठेवलं.
आणि हे जे आहे ना हे आंबाडा बांधण्यासाठी परत बांगड्या असं काय काय तिनं बरंच ठेवलेलं आहे. आणि ही साडी असं काढून ठेवली. अक्षता तुला एवढी साडी झेपल का गं? ही किती जड साडी आहे.
हा, मी गेल्या वेळेस घातली होती, गेल्या वेळेस शिवजयंतीला घातली होती.
शिवजयंतीला वे आता हे गेलेल्या त्याचे गेले की शिवजयंतीला.
नाही, आता गेले.
तर अशी बघा साडी आहे. बंद कर. त्याचा पानगळा काढलेला मी, पानगळा काढून त्याचा ना असं त्याला बघा जास्त गळा काही पसरवलेला नाही. जास्त पसरवलेला गळा मला अजिबात आवडत नाही. मला जसं आवडतील ना तसेच मी गळे काढत असते. तर बरेच ब्लाऊज मी डिझाईनचे शिवलेले आहेत ना, तर एक दिवस नक्की तुमच्याबरोबर पण मी शेअर करणार आहे मी शिवलेले ब्लाऊज. आता वाजलेत ना संध्याकाळचे 7, 7:15. तर अक्षदा बघा शाळेत आल्यापासून अक्षदाचं असं चाललंय की, तर तिचे पप्पा पण आलेत आता अकलूजवरनं. तिचं असं चाललं उद्याच ना तिच्या शाळेत काहीतरी बोंडला कार्यक्रम असा आहे बघा. तर असं सरांनी ना सगळ्या पुरीसनी साड्या वगैरे घालून बोलवले. तर तिचं शाळेत आल्यापासून असं धडपड धडपड चालू आहे की ही साडी घेऊ का ती साडी घेऊ, कोणती साडी घालू असं चाललं होतं तिचं माझ्या महागना. तर मी म्हणलं कोणती साडी घालायची ती घाल आणि कोणता ब्लाऊज घालायचं ती घाल. तर बघा तिच्या मैत्रिणीचं तिचं असं चाललं होतं की आपण दोघी एकाच कलरच्या साड्या घालून मॅचिंग मॅचिंग साड्या घालू. तर मैत्रिणीचं मैत्रिणी तिच्या मावशीकडनं साडी आणली आणि दोघींचं बघा मला ब्लाऊज टाचून द्या, माझं ब्लाऊज टाचून द्या असं चाललं होतं. तिच्या मैत्रिणीचं पण असं चाललं होतं, काकू माझा एवढं ब्लाऊज टाचून द्या. आणि मला ना आरतीला जायचं होतं, एवढी ही झालती ना, तर आलो एकदाच आरतीला. आणि हे बघा आमच्या गावातली देवी दुर्गा मातेचं मंदिर, तर असं खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं. तर बघा थोडंसं आरतीला आलं ना बायकांची भेट वगैरे होती, बोलणं वगैरे असं होत असते. आणि आरतीला आल्यानंतर बघा लगेच ना सगळ्या बायका असं आरतीला आलेल्या. तर असं आरती चालू झालेली आहे ना, तर बरंच असं बरीचशी गर्दी वगैरे असते. आणि असं आत्या वगैरे सगळ्या बायका आलेल्या आहेत तिथं. आणि इकडं म्हणलं ना तर बघा माऊली बाळाचं कसं चाललंय. माऊली बाळ सगळ्यात पुढं असतं, हाय करतोय. तर मी एक वाटी ना असं भगरीचं पीठ घेतलेलं आहे आणि इकडं थोडंसं अर्धा पेला दही घेतलेलं आहे. आणि चटणी बनवण्यासाठी बघा अगदी 2 मिरच्या घेतलेल्या आहे, थोडंसं शेंगदाणे आणि थोडंसं ना ओलं खोबरं घेतलेलं आहे. चला साईडला ठेवूया. आणि हे जे भगरीचं पीठ आहे ना मी अगोदर चाळून वगैरे घेतलेलं आहे. हे जे आहे ना दही टाकूया.
थोडंसं बघा चवीपुरतं मीठ पण टाकूया. त्याला असं छान असं मिक्स करून घेऊया. पाणी म्हणलं ना जसं आपल्याला लागेल ना तसं त्याच पद्धतीनं पाणी पण घालून घेऊया. एवढं जर छान पीठ झालेलं आहे बघा. आणि आता 10 मिनटं बघा असंच ठेवूया कारण भिजण्यासाठी. आणि हे जे खोबरं आहे ना तोपर्यंत आपण चिरून घेऊया ओलं खोबरं. ह्याच्यामध्ये ना अगोदर बघा थोडंसं मिरची होती ना बारीक केलेली, तर हे जे मिरच्या होत्या ना त्याच्या मी नाही ठेवल्या, नाही टाकल्या. आणि असं थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना थोडंसं दही पण टाकूया आणि थोडीशी साखर, थोडंसं पाणी. अशा पद्धतीची ना छान असं चटणी झालेली आहे. इकडं मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, तेल ठेवलं आहे गरम करायला. त्याच्यामध्ये जे मिरच्या आहेत ना असं मस्त मिरच्या तडतडून झालेत बरं का. ह्याच्यामध्ये ना आता हे मस्त असं छान असं तडका देऊन घेऊया. आणि हे जे चटणी ना असं मस्त असं मिक्स करून घेऊया असं मस्त. आणि चला आता बनवूया डोसा. पीठ पण ना छान असं भिजलं असेल तर खरंच छान असं पीठ भिजलेलं आहे. अशा पद्धतीचा ना बनवूया डोसा. अशा पद्धतीचा डोसा झालेला आहे बघा आपला. खरंच खूप छान असा डोसा झालेला आहे, अगदी मस्त असा मस्त असा डोसा झालेला आहे बघा, अगदी कुरकुरीत. आणि अशाच पद्धतीचे ना सगळे डोसे आपण बनवून घेऊया. खरं सांगते एवढा जर भारी डोसा झालेला आहे ना, अगदी कुरकुरीत छान असं झालेलं आहे बघा. आणि मी करते का नाही तोपर्यंत बघ अक्षताने ना असं एक घास खाल्लेला आहे. तर असा छान असा डोसा झाला आहे. तिला ना भरपूर असा डोसा आवडतो ना, तर अगदी पेपरसारखा असं कुसकुशीत कुरकुरीत असा आपला डोसा झालेला आहे. तर या सगळे खायला तुम्ही पण. आणि इकडं ना असं तोंडी लावण्यासाठी मस्त आंबट गोड तिखट असे चटणी बनवलेली आहे. तुम्ही पण ना एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. असं कधी उपवास वगैरे असेल ना तर खरंच करून बघा, तर खरंच खूप छान लागते बरं का. आजची घटाला ना 10वी माळ आहे बघा. आज पण ना मी अशी या तरवटाच्या फुलाचीच माळ घातलेली आहे. आणि जे काही 2-4 जास्वंदीची फुलं भेटले होते ना परत ते देवाला वाहिले. असं सकाळी सकाळी माझी दिवाबत्ती झालेली आहे. आणि रांगोळी म्हणलं ना जशीच्या तशी रांगोळी बघा, अजिबात पुसलेली नाही. तर मी आज रांगोळी पुसलीच नाही, खरं तशी ठेवलेली आहे.
आणि इकडं म्हणलं ना असं माझं सकाळी सकाळी स्वयंपाकाचा गोंधळ चाललेला आहे. तर चहा वगैरे झाला सगळ्यांचा. इकडे बघा आज मला पुरणपोळी बनवायची ना परड्या भरण्यासाठी नैवेद्यासाठी. तर बघा असं देवाला नैवेद्यासाठी तर पोळ्या पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे. आणि बाहेरचं एवढं असं सकाळी सकाळी कवळं छान असं ऊन पडलेलं आहे. तर खरं सांगते खरंच मस्त आता सकाळी सकाळी ऊन पडलेलं आहे. असं वाटतं की आता पाऊस गेला की काय, पण माहीत नाही येतं की काय. तर असं मस्त सकाळचं वातावरण झालेलं आहे. आज सकाळी बघा इतकी जर धावपळ झाली ना, सकाळी सकाळी पाणी आलेलं, पाणी सुटतं ना 7 साडेसातला. आणि रात्री मला एवढा जर उशीर झाला ना तर भांडी पण आज तशीच घासायची होती, पाणी भरायचं, एवढी गडबड चालली होती. आणि अक्षताचं बघा कालपासून चाललं होतं ना हे असं म्हणजे की शाळेत हे कार्यक्रम आहे ते कार्यक्रम आहे. आणि अक्षताचं बघा असं दांडिया कार्यक्रम आहे शाळेत, तर तिनं असं बघा हे रंगवलेले आहेत. हे असे दांडियाचं बघा असं हे केलेलं आहे तिनं. ह्याला काय नेल पेंट वगैरे हळदी कुंकू तसं काही रंगवले, काय काय माहीत नाही कशाने काय केले हे. आज अक्षताच्या शाळेत ना भोंडला कार्यक्रमाचा खेळ आहे ना, तर इतके जरी सकाळपासून ना इतकी धावपळ.
खेळ नाही, हत्तीची पूजा करायची.
हत्तीची पूजा करायची का? तर बघा अशा तिच्या मैत्रिणी आलेल्या आहेत एवढं नटून फटून. खरंच इकडे या बघू कोण छान दिसतंय. <laughs> अरे बापरे, इतकी सकाळपासून ह्याची धावपळ. किती वाजल्या, कधी किती वाजल्यापासून आवरायचं चालू आहे?
7.
बापरे, तुम्हाला काय झोप लागली होती का? बापरे कसं नटलेल्या त्या. आणि अक्षताचं तर काय सांगायलाच नको, रात्री तुम्ही मला 10 वाजेपर्यंत हे केलं नाही, ब्लाऊज टाचायला लावलाय मला रात्री. आणि अक्षताचं आवरते बाटली भरायचं. आणि हे बघा राधिका आणि समीक्षा पण आलेले आहेत. तुम्हाला नाही का साडी घालायची का? तुम्ही लहान आहे अजून, राहू द्या. तर बापरे अशी लगबग लगबग चालू आहे. आणि टिपऱ्या पण घेतलेल्या आहेत अक्षताने, म्हणजे की ह्यांच्या शाळेत आज दांडिया खेळ आहे. तर काय घेतलं आहे डब्याला? तर अक्षताने आज डबा काय घेतला नाही. तर हे बघा सफरचंद घेतलेले खायला आणि पाणी. तर डबा नाही घेतला तिनं. एवढे हारकून गेल्यात ना पोरी आज सकाळपासून, जेवायचं सुद्धा कळलं असं झालंय हे खेळण्याच्या नादात, म्हणजे आवरण्याच्या नादात. तर अजून अक्षताचं आवरतंयच. काय करायला लागली तू? अजून बांगड्या घालायच्यात का? बापरे, हत्ती पण घेऊन चालली.
हो.
कशाच आहे ते? हे जा चिनी मातीचं आहे. आणि हत्तीची पूजा करायची का?
हो.
बापरे, खरंच आज खूप छान असं खेळ आहे तुमच्या शाळेत आहे ना, दांडिया ती खेळ आहे. पण मला नाही वेळ भेटणार यायला. अक्षदा म्हणत होती मम्मी शाळेत ये, शाळेत ये, पण नाही वेळ भेटणार मला. स्वयंपाक ते करायचं आहे ना आज.
अशी विणी घातली बघा अक्षताने. तर समीक्षाच्या मम्मीने घातलेली आहे ना समीक्षा?
नाही, तिच्या बहिणीला घातली.
समीक्षा प्रतीक्षाने घातली का?
हा.
सगळेजण जमलेत आणि अक्षताची म्हणलं ना अशी वेणी घातलेली अक्षताच्या मैत्रिणीनं आहे ना अक्षता?
हा.
असं सकाळपासून बघा तिचं नुसतं मेकअप करायला आणि साडी घालायला.